मित्रांनो, हे बघा, पापा के परियों की दिवाली उतनी ही होती है, हे देखो. नमस्कार मित्रांनो, मी Nirbhay.dongare तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे लक्ष्मीपूजन. तुम्हाला सर्वांना लक्ष्मीपूजन आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज रविवार आहे, आज माझा पखवाजाचा क्लास आहे, तुम्हाला माहिती असेल. तर मित्रांनो, आमचा गणू बाहेरच उभा आहे. तर नाही बे. तर आलो. तर मित्रांनो, आता वाजले दहा, दहा वाजून गेलं. आमचे मोहन दादा आले, प्रॅक्टिस चालू आहे. मित्रांनो, आमच्या छोटा चेतन राहुल्या, क्या बोलू आपको. आणि आमचा चंचल व्यक्तिमत्व पुन्हा एकदा बघ बघ बघ, नवीन मेंबर दुर्वा, आमची दुर्वा शिकायला आली.
नत्ता नत्ता देता गिगी नद्दा देता गिगी नत्ताग
देता गे गे न दाग देता गे गे.
ताग गिगी नदाग गिगी नत्ताग गिगी नदाग ताग गिगी नदाग गिगी नत्ताग.
A few moments later.
आता मॅच चालू आहे, आपले इंडिया वर्सेस नेदरलँडची मॅच आहे. रोहित शर्मा आता बेचाळीस रनांवर खेळतोय आणि के राहुल पस्तीस. अरे काय नशीब आहेत, आरडायला लागले. Cut cut. मित्रांनो, आता वाजलेत तीन वाजून पंधरा मिनटं झालेत. जरा वेळ आराम करत होतो. आता थोडं मला जायचे एका ठिकाणी, ते पण तुम्हाला दाखवीन. आणि सध्या इथं आमची गौरी बघा काय करते. मित्रांनो, हे बा गौरीची रांगोळी चालू आहे. गौरी बघू दे, बघून सध्या हे बघा, मोबाईलमधल्या बघून तशी येतच नाही तिला. तर मित्रांनो, आता मी चाललो, तुम्हाला सकाळी सांगितलेलं मी एक एका ठिकाणी जायचं होता, तर तिकडे मी चाललो आहे पायी, एकटाच आहे. तर आता आपण तिथं जाऊ, तिकडे गेलो तुमच्याशी बोलतो आता. तर मित्रांनो, मला रस्त्याला बाबूदा भेटला, आपला रिक्षावाला. बरा झाला मला तेवढा टाइमपास, आलो पटकन. इथंच यायचा होता मला.
तर मित्रांनो निघतपासून मी भिंत रंगवत होतो. इथे आपला ज्ञानोदाचं पण त्याच काम चालू आहे इकडे बघ. आणि आता सध्या इकडे जरा रेड कलर द्यायचे मला, त्याच्या आला होता मध्ये माणसाला, माणूस नाही पोरगा येतो. हा बघा असं अशी ड्रॉइंग आहे. आता भेटू पुढं, आता रंगवतो ना मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हवा काम चालू आहे सध्या. तर मित्रांनो आता सहा वाजून अकरा मिनटं झालं, आता सगळं आवरायला घेतलं आम्ही. आणि आता जाऊन घरी आता लक्ष्मीपूजनाची सुद्धा तयारी करायला लागेल. आता पुढं भेटतो तुम्हाला, नाही घरीच भेटतो.
A few minutes later.
बघा इथं बघा मित्रांनो आता ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. इथं पंत्या भरायला घेतल्यात. नाही गौरी बघायचे नाही तर नको बघू. आणि हा फरा हा काय रे फलार
अरे कहना क्या चाहते हो?
बबल्या इकडे बघ. ठीक आहे चल या पप्पा, माझे पप्पा आहेत. आता आम्ही गाडी धुतो आमची. चला आता भेटू पुढं. काय तर मित्रांनो गाडी धुता धुता माझी पण हालत लय खराब झाली, मीच पण धुतलो गाडी, तर मी पण आंघोळ धुतली असं वाटतंय आता. तर आता मी कपडे चेंज करतो आणि कपडे. तर मित्रांनो आता माझी तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. काय ग? तर मित्रांनो पप्पाने एक काम सांगितलं छोटासा, जरा हे सटर छोटंसं हे सटर जरा खाली घेतो. बघ हे आमचं गाल आहे, मम्मीचा ब्युटी पार्लर आहे. तर तुम्हाला बघितलं असेल दसऱ्याच्या ह्याच्यात हा मम्मीचा पार्लर. नाही सध्या सध्या पसार आहे, मेकअप करत होते ना, समजून घ्या जरा. तर आता पण इकडचा एक सटर राहिला तो पण करू. मित्रांनो आता मी जरा वरती आलोय, पखवाद घ्यायला. पखवाद जरा वरती ठेवलेलं मी प्रॅक्टिसला. आता आरती वाजवायची तिच्यासाठी, तर आता पखवाद घेतो ना मग निघतो. मित्रांनो पखवाद घेतलेला आहे आणि मम्मीने शाल सांगितलेली, तुझला घेतलंय. आलो खाली.
लांब घे ग. वाव.
मस्त हो, किती रुपये?
मित्रांनो, हे बघा, पापा के परियों की दिवाली उतनी ही होती है. हे देखो. मित्रांनो, बस आजच्या दिवसासाठी एवढंच. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
D J Jack, Jack, Jack.